हे चक्रीवादळ घोंगावत आहे. त्यामुळे पुढील 24 तासामध्ये या चक्रीवादळाची तीव्रता आणखी वाढणार आहे.
मोंथा चक्रीवादळामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पण मोठा पाऊस होऊ शकतो असं हवामान अंदाजामध्ये वर्तवण्यात आलेलं आहे.
पावसाबद्दल एक धोकादायक बातमी आत्ता समोर आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार, हा अंदाज हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच वर्तवण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत पावसाळा जो झालेला आहे तो हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच सांगण्यात आलेला आहे आणि पुढील आता 12 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या मोठ्या स्वरूपाचा मुसळधार पाऊस पडणार आणि या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचणार. यंदाचा पाऊस 10 वर्षातील सर्वात मोठा पाऊस आहे. शेतकरी मित्रांनो, 12 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये 100% पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून वर्तवण्यात आलेली आहे. हा अंदाज हवामान खात्याच्या अंदाजा 12 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये 100% पाऊस पडणार. राज्यातल्या या 10 जिल्ह्यांमधल्या नागरिकांना विशिष्ट प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. रेड अलर्टच्या साहाय्याने सूचित करण्यात आलेलं आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच सांगण्यात आलेलं आहे. सर्वात मोठा धोकादायक पाऊस या 12 तासामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. यंदाचा पाऊस साधासुद्धा नसून डबल अल्ट्राच्या साहाय्याने सांगण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या स्वरूपाचा पाऊस येत आहे. शेतकरी मित्रांनो व नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकट येणारच आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा मुसळधार पाऊस 100% पडणार आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये पूर येण्याची शक्यता रेड अलर्टच्या साहाय्याने दाखवण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या स्वरूपाचा पाऊस येत आहे. आत्ताच मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आत्ताच ठरवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो व नागरिकांना महाराष्ट्राच्या दिशेने या 10 जिल्ह्यांकडे मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच राज्यातल्या या शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडणार आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो व नागरिकांना आणि तारीख सुद्धा दिलेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे आणि कोणकोणती 10 जिल्हे आहेत नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, या 10 जिल्ह्यांमध्ये 100% मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि या 10 जिल्ह्यांची यादी नावासकट सांगणार आहे. म्हणजेच मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. राज्यातल्या या सर्वात मोठा पाऊस या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस या 10 जिल्ह्यांमध्ये 100% पडणार आहे आणि मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. आता थोड्या वेळात म्हणजेच 12 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस आता पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच पाऊस येणार आहे आणि आता जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि या राज्यातल्या 12 तास 10 जिल्ह्यांमध्ये 12 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. नक्की पाहूया आता 10 जिल्हे कोणते आहेत. 10 जिल्ह्यांना घरामध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. नदी नाले वाहण्याची शक्यता आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता आहे. आणि या कोणते महत्त्वाचे 10 जिल्हे 100% पाहूया. महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या स्वरूपाचा पाऊस येत आहे. नदी असतील, नाले असतील वाहण्याची शक्यता आत्ता सांगण्यात आलेली आहे. या 10 जिल्ह्यातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्यांच्या शेतामध्ये पाणी साचण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून वर्तवण्यात आलेली आहे. आणि आता सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना संकटाचा सामना करावा लागणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात गंभीर इशारा देण्यात आलेला आहे. म्हणजे आता शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस आता मध्यरात्री येण्याची शक्यता आहे. कारण हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच सांगण्यात आलेला आहे. आत्ताच गंभीर धोका आणि इशारे सुद्धा दिलेले आहेत. शेतकऱ्यांना मोठमोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे आणि शेतकरी मित्रांना आता मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. डाळिंब बागायतदार असतील, द्राक्षे बागायतदार असतील, पेरू बागायतदार असतील, अशा अनेक फळभाज्यांच्या बागा असतील, त्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे आणि त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. त्या संकटाचा शेतकऱ्यांना नक्की सामना करावा लागणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून या 10 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना या 10 जिल्ह्यांना डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सूचित करण्यात आल्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने आता मोठ्या स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. या 10 जिल्ह्यापैकी तुमचा जर जिल्हा असेल तर अतिशय धोकादायक बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना आनंद तितकाच होणार आहे आणि धोकादायक बातमी पण तितकीच होणार आहे. कारण 12 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आलेलं आहे. गेल्या 10 वर्षातील सर्वात मोठा पाऊस या यंदा 10 वर्षात पडलेला नसणार आहे. कारण आता या यंदाचा पाऊस थोडा वेगळ्या स्वरूपाचा असल्यामुळे डबल अल्ट्रलच्या साहाय्याने हवामान खात्याच्या अंदाजावरून वर्तवण्यात अंदाज आलेला आहे. यंदाचा पाऊस नागरिकांना या 12 तासाच्या आतमध्ये 100% मोठ्या स्वरूपाचा पडणार आहे. रात्रीच्या वेळी लय उशीर म्हणजे शेतकरी मित्र राहत असतात शेतामध्ये जास्त प्रमाणात पावसाचं वातावरण झालं की सर्व नागरिकांनी लक्ष लगेचच आपल्या घरामध्ये येण्याची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने हवामान खात्याच्या अंदाजावरून लवकरच सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे या 12 तासाच्या आतमध्ये आता सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये 100% मुसळधार पाऊस पडणार आहे आणि कमी वेळात जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेली आहे. हा अंदाज खरा ठरणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना हवामान खात्याचा अंदाज नक्कीच खरा ठरलेला आहे. शेतकरी मित्रांनी आता अनेक शेतकरी मित्रांनी हवामान खात्याचा अंदाज घेऊन शेतामध्ये पिकं आणि नागरिकांनी सर्व अंदाज घेऊनच केलेले आहेत आणि हवामान खात्याचा अंदाज हा नक्की खरा ठरणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने संकट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकट येण्याची शक्यता आहे आणि जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. यंदाचा पाऊस 100% वेगळ्या स्वरूपाचा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आता सांगण्यात आलेली आहे आणि शेतकरी मित्राचं मोठमोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून वर्तवण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात वादळी वारा आणि चक्रीवादळ येण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या दिशेने या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. मासेमारांना सुद्धा आता गंभीर इशारा दिलेला आहे. समुद्रकाठच्या नागरिकांना व मच्छीमारांना आता सूचना दिलेल्या आहे. 100% चक्रीवादळ येण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून वर्तवण्यात आलेली आहे. या हवामान खात्याच्या अंदाजावरून मुख्य आणि सर्वात महत्त्वाचं कालावधी म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, आपण आता लवकरच सांगणार आहे तारीख. तारीख सुद्धा सर्व नागरिकांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आणि आता आपण पाहणार आहोत कोणती 10 जिल्ह्यांची यादी. जिल्ह्यांची यादी लगेचच सांगणार आहे आणि त्यानंतर सर्व नागरिकांना आपण कोणती तारीख आहे त्या तारखेला तुमच्या मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे नक्की पाहूया. पहिला आहे बघा सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, बीड आहे. राज्यातल्या या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि तितकाच मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यातल्या या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच राज्याचे या 10 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे आणि या 10 जिल्ह्यातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता कोणती तारीख आहे. आता सर्व शेतकरी मित्रांना 20 नोव्हेंबर 2025 या तारखेला मोठ्या स्वरूपाचा पाऊस या 12 तासांमध्ये पडणार आहे आणि या 10 जिल्ह्यातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचा अंदाज हा नक्की खरा ठरणार आहे आणि आत्ताच बातमी समोर आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात हवामान खात्याचा अंदाजावरून लगेचच कळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत शेतकऱ्यांना व नागरिकांना हवामान खात्याचा अंदाज खरा ठरलेला आहे आणि यंदाचा सुद्धा पाऊस मोठ्या स्वरूपाचा असल्यामुळे हा अंदाज खरा ठरण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेली आहे आणि हवामान खात्याचा अंदाज कधीही ठरवू शकत नाही, कारण शेतकरी मित्रांनो आतापर्यंत हवामान खात्याचा अंदाज खरे ठरलेले आहेत. तरी शेतकरी मित्रांना माहीतच आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अंदाज आलेलाच असेल. हवामान खात्याचा अंदाज डबल आलेलाच आहे आणि तुमच्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने या 10 जिल्ह्यांकडे मोठ्या प्रमाणात संकट येण्याची शक्यता आहे आणि शेतकरी मित्रांचा मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. सर्व शेतकरी मित्रांनो व नागरिकांनी आपल्या जीवाची काळजी नक्की घ्यायची आहे आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.